महायुतीमध्ये भाजपनंतर कोणता पक्ष अव्वल याची अगदी नेहमीच चर्चा होते. शिंदे गट आणि Ajit Pawar गट आपणच दोन नंबरचा मोठा पक्ष हे सातत्यानं सांगत आलेत. आता मंत्री छगन भुजबळ यांनी देखील असाच दावा केलाय. पाहुयात महायुतीतील कुरघोडी या रिपोर्टमधून. महायुतीत Ajit Pawar गट नंबर दोनचा पक्ष, राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात छगन भुजबळांचा दावा. शिंदे गटावर अजितदादांच्या नेत्यांची कुरघोडी. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर शिंदे गट आणि अजित गट भाजपच्या साथीनं सत्तेत आले. मात्र भाजपनंतर नंबर दोनचा पक्ष कुणाचा यावरून दोन्ही नेत्यांमध्ये कुरघोडी नेहमीच पाहायला मिळाली आहे. आता पुन्हा एकदा छगन भुजबळ यांनी अजित पवारांचा पक्षच नंबर दोनवर असल्याचा दावा ठोकलाय.
आज हे सिद्ध आहे की हा पक्ष जो आहे आपला मोठा आहे, याच्या बाबतीमध्ये कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. हा पक्ष जो आहे अजित दादा पवार यांच्या नेतृत्वाखालचा हा मोठा आहे. परंतु निवडणुकीनंतर पक्ष मोठा कुणाचा याचं मोजमाप हे निवडणुकीमध्ये तुमचे कोण किती निवडून आले, कोण नगरसेवक, कोण आमदार, कोण खासदार हे निवडून आले, याच्यावर जे आहे हे बॅरोमीटर जे आहे त्याच्यावर आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजप नंतर दोन नंबरचा पक्ष म्हणून जो आहे जास्त जास्त निवडून आलेले लोक हे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते.
भुजबळांच्या या दाव्याला शिंदे गटानं ठोस उत्तर दिलं नसलं तरीही प्रत्येक पक्षाला मोठा होण्याचा अधिकार असल्याची सारवासारव संजय शिरसाट यांनी केली.
छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत आणि आपल्या पक्षाचा झेंडा फडकवत राहावं असं त्यांची जर मनोमन इच्छा असेल तर निश्चितच त्यांनी ते विधान त्यामुळं केलेलं आहे. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आपला नेता मोठा किंवा आपला पक्ष मोठा व्हावं वाटणं स्वाभाविक आहे. म्हणून त्यांच्या या त्यांच्या आशेला आम्ही कुठेही मायनसमध्ये धरत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आमचा प्रयत्न आहे की या वेळेला जास्तीत जास्त आमदार आमचे निवडून येऊन येणारा मुख्यमंत्री हे आपला असा असला पाहिजे, हे आमचे सुद्धा प्रयत्न आहे.
सरकारला सत्तेत येऊन जवळपास दीड वर्षांचा काळ लोटलाय. त्यानंतर गेल्या वर्षीच्या जुलैमध्ये अजितदादा सत्तेत सहभागी झाले. मात्र दोन्ही गटानं आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी खटपट करावी लागते. Ajit Pawar गटाला शिंदे गटाचा पर्याय म्हणून भाजपनं सोबत घेतल्याची नेहमीच चर्चा असते. Ajit Pawar गट सत्तेत आल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारावरूनही रुसवे फुगवे झाल्याचं पाहायला मिळालं. शेवटी अर्थखातं मिळाल्यानंतर अजित पवारांची नाराजी दूर झाली होती. शिवाय भावी मुख्यमंत्री कोण यावरून फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांमध्ये कुरघोडी सुरूच असते. Ajit Pawar गटाच्या महिला मेळाव्यातही अजित पवारच भावी मुख्यमंत्री असा नारा देण्यात आलाय.
एकच वादा, आणि आमचा हा निर्धार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवावं आणि ते देण्यासाठी ही शक्ती आमची तुमच्या बरोबर असावी. हे राज्याचं नेतृत्व आणि ती बदलण्याची ताकद या महिला शक्तीमध्ये आहे.
महिला मुख्यमंत्री झाली तरच महिलांचे प्रश्न मिटतील असं नाही, पण जर दादांसारखं नेतृत्व मिळालं तर महिला निश्चितपणाने त्या ठिकाणी सक्षम होऊ शकतील, भगिनींना हक्काचं व्यासपीठ त्या निमित्ताने निर्माण होऊ शकेल.
Ajit Pawar गटाच्या या नाऱ्यावर शरद पवार गटाच्या मुंबई अध्यक्ष राखी जाधव यांनी टोला लगावलाय. फडणवीस बावनकुळे अजित पवारांच्या गाडीचा संदर्भ देत राखी जाधव यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय.
खरं तर कालच एक कुठेतरी एक रील पाहिली, किती अडचणीत अजितदादांना गाडीमध्ये बसावं लागतंय. अशा प्रकारचे रील आपण जेव्हा पाहतो तर मुख्यमंत्री म्हणजे हा विषय जो आहे मला वाटतं भाजपने कितपत त्या गोष्टीला समजले किंवा काय हे काय आम्ही सांगायला नको.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री गाडीत दाटीवाटीनं बसवतानाचा व्हिडिओ ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पोस्ट केला होता. त्यावरून नाना पटोलेंनीही अजितदादांना टोला लगावलाय. त्यावर अजितदादांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हे मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते दुर्दैवाने जे कोणी त्याच्याबद्दलच्या क्लिपा फिरवताय किंवा आणखीन काही करताय, मला त्यांची क्यू करावीशी वाटते. अरे ह्या विकासाचं बोलूया ना आपण, त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले, किती काय गेले, ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल, ह्यांना बाकीच्यांना त्रास व्हायचं काय कारण आहे? आम्ही चौघं दाटीवाटीनं बसलो, आम्हाला त्याच्यामध्ये गर्दीचा त्रास होईल का नाही ते आमचं आम्ही ठरवू. आमच्या काही आपते जवळच्यांनीच फार ते मनावर घेतलेलं आहे, त्यांना शुभेच्छा.
एका गाडीतला फोटो दा व्हिडिओ दाखवला जातो आहे. फडणवीस समोर बसलेले आहेत, मागं Ajit Pawar, Eknath Shinde, बावनकुळे आणि गिरीश महाजन. आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मांजरीसारखी, ते आपण पाहिलेली आहे.
आता महायुतीत नेमकी कुणाला कुणाची अडचण होते सांगता यायचं नाही, पण आगामी निवडणुकीत भाजपनंतर कुणाचं वर्चस्व हे मतदारच स्पष्ट करतील यात शंका नाही. Bureau report, Saam T V news.